आदिवासी कोळी जमातीच्या एकजुटीचा, महर्षी वाल्मिक ऋषींचा, वीर राघोजी भांगरेंचा, झलकारीबाईंचा जय आदिवासी,
जय. जय आदिवासी.
नमस्कार, मी गीतांजली कोळी. आज इथं आमचे जगन्नाथ बापू बाविस्कर जे टोकरे कोळी जमातीचे आहेत, टोकरे कोळी जमात बांधवांच्या वतीने तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी ढोर टोकरे मल्हार महादेव कोळी जमातीच्या वतीने आज इथं अंमळनेर तहसील प्रांतासमोर बेमुदत धरणे तसेच ठिय्या आंदोलन बिन्हाड मोर्चा घेऊन इथं बसलेले आहेत. आणि वर्षानुवर्षांपासून आमच्या आदिवासी कोळ्यांचा जातीचे प्रमाणपत्र म्हणजे STचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळण्यासाठी हा जो संघर्ष सुरू आहे, परंतु आंधळ असणारं हे सरकार आंधळ झालेलं आहे. शिंदे, फडणवीस, अजित पवार नावाचं तीन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं सरकार आहे, अक्षरशः आंधळ झालेलं आहे. हे आंधळ झालेलं सरकार ज्यांना फक्त संख्याने मोठे असणारे मराठी बांधव तसेच OBC बांधव यांच्याकडे लक्ष देऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी यांना वेळ आहे, परंतु जवळपास महाराष्ट्रामध्ये आदिवासी कोळ्यांची 60 लाख एवढी संख्या असताना देखील आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळ्यांकडे हे सरकार जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं नाटक करत आहे आणि आंधळं होऊन बसलेलं आहे. म्हणून आता या सरकारला एकच शब्द प्रयोग आहे की आंधळं सरकार. आंधळं सरकार याच्यावरून की गेल्या 40 वर्षापासून आमचा संघर्ष सुरू आहे आदिवासी कोळ्यांचा, तो देखील अनेक सरकारांना दिसला नाही. 2014चा मुंबई येथील देता का जाता जेव्हा मोठा आदिवासी टोकरे कोळी ढोरकोळी मल्हार महादेव कोळ्यांचा मुंबईला मोठा मोर्चा झाला, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस हे त्या मोर्चाच्या अध्यक्षस्थानी म्हणून आलेले होते. त्यावेळेस ते मुख्यमंत्री देखील नव्हते. त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं की मी जर मुख्यमंत्री झालो तर तुम्हाला सुलभपणे प्रमाणपत्र कसे मिळतील आणि सुलभपणे वैधता कशी मिळतील याच्यासाठी मी आधी प्रयत्न करून तुम्हाला ते मिळवून देईल. परंतु हे असं असताना ज्यावेळेस कोळ्यांनी मतदान करून देवेंद्र फडणवीस सरकारला निवडून आणलं, परंतु देवेंद्र फडणवीस हे ना ज्याप्रमाणे त्यांचं कर्तृत्व आहे त्याप्रमाणे ते वागले नाही आणि त्यांनी दिलेलं आश्वासन ते विसरले. परिणामी आमच्या कोळ्यांच्या संघर्षाला 10 वर्षापासून आता पुन्हा सुरुवात झाली.
त्यानंतर आता अनेक मोर्चे, उपोषण, आंदोलन करत करत मी देखील धुळ्याला उपोषण केलं, एका 18 दिवस केलं, नंतर 10 दिवस आमरण उपोषण केलं. माननीय जगन्नाथ बापू यांनी देखील अमळनेर इथं उपोषण केलं, जळगाव इथं उपोषण केलं. जेवढे आम्ही उपोषण करतो तेवढे दाखले मिळतात. त्याच्यानंतर काय म्हणजे एकाला एक कायदा, मग सगळ्यांसाठी का आम्ही प्रत्येकाने उपोषणालाच बसायचं का? असं हे आंधळं सरकार, या आंधळ्या सरकारला लोकांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. त्यातल्या त्यात आदिवासी एसटी म्हणजे कोळी जमातीकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ नाही. येऊन जाऊन ते 25 चांडा चौकडी आमदार आमच्या विरोधात षडयंत्र करत राहतात. आमच्या लागलेल्या मीटिंग लागू देत नाही, लावलेल्या मीटिंग एकनाथ शिंदे सरकार रद्द करतात. असं हे बुजगावण्यासारखे वागणारे मुख्यमंत्री जे फक्त आदिवासी आमदारांच्या इशाऱ्यावर नाचतात, ते कसले मुख्यमंत्री? मुख्यमंत्री म्हणजे धमक असायला पाहिजे, निर्णय घेण्याची क्षमता. आणि असताना देखील आज कोळी आमचे आदिवासी कोळींचे विद्यार्थी प्रमाणपत्र वाचून त्यांचं नुकसान होत आहे. ते डॉक्टर इंजिनिअरिंगला प्रवेश घेऊ शकत नाही. आमचे गोर गरीब आदिवासी कोळ्यांचे पोरं शिकतील कुठून जेव्हा प्रमाणपत्र राहणार नाही? अक्षरशः प्रांताधिकारी, जात पडताळणी अधिकारी, इथं लाखो रुपयाचे भ्रष्टाचार चालू आहेत आणि हे प्रांताधिकारी, जात पडताळणी अधिकारी हजारो लाखो रुपये घेऊन प्रमाणपत्राचा यांनी धंदा लावलेला आहे आणि गोरगरीब आदिवासी लोक कुठून यांना पैसे देतील? त्यामुळे सरकारने जर याच्यात लक्ष नाही घातलं तर याच्यापेक्षा मोठे मोठे आंदोलन आता महाराष्ट्रात होणार आहे, कारण आम्ही लढा देतोय. काल देखील पंढरपूरला मुख्यमंत्र्याचा घेराव करण्यात आला महादेव कोळी जमात बांधवांच्या वतीने. इतका मोठा आक्रोश आमचा सुरू असताना आमचा आक्रोश दबवण्याचं काम सरकारकडून सुरू आहे आणि सरकारने लवकरात लवकर जर आमचे आदिवासी टोकरे मल्हार महादेव कोळ्यांची मीटिंग मंत्रालयात लावून आमचा प्रश्न नाही सोडवला तर अनेक वेळा मोठी अतिशय वाईट परिस्थिती या महाराष्ट्रात आदिवासी कोळ्यांची होणार आहे. म्हणजे आमच्या आंदोलनांनी महाराष्ट्र ह्या खूप मोठा आक्रोश आहे आणि तो नक्कीच निघणार आहे कुठून. आज सुद्धा छगन भुजबळ शरद पवारांना भेटायला गेले. ते म्हणतात ओबीसी बांधव आणि मराठी बांधव यांचा प्रश्न कसा सुटेल याच्यासाठी गेलो होतो. का बरं यांना कोळ्यांचं दिसत नाही का? हे आंधळ्यांना फक्त कोळ्यांचे प्रश्न दिसत नाही का? या आंधळे आदिवासी मंत्री, आदिवासी मंत्री तर हे चांड्या चौकडीच आहेत, पण सरकारमधले सगळे मंत्री आमदार हे आंधळे आहेत आणि या आंधळ्या आमदारांमुळे आमचा प्रश्न हा लांबच चालला आहे. आणि जर सरकारला जर स्वतःला जर मुख्यमंत्री जर जनतेचे म्हणून घेत असतील तर एकच त्यांना शेवटचं सांगणं आहे की लवकरात लवकर आमच्या कोळ्यांचे प्रश्न सोडवा आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय कशेल याचं बघा. तर सकल महाराष्ट्रातील आदिवासी कोळी जमात बांधव हा एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांच्या पाठीशी उभी राहील. आणि जर आमचा प्रश्न सोडवला नाही तर कदापि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी जनता यांना मतदान करणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र.